जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, कोणतं राज्य हे डिजिटल शिक्षण पोर्टल सुरू करणारे देशातील पहिलं राज्य आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच आपलं महाराष्ट्र हे डिजिटल पोर्टल सुरू करणारं देशातील पहिलं राज्य आहे. महाराष्ट्र सरकारद्वारे महाज्ञानदीप या नावाने पोर्टल सुरू करण्यात आलं असून या अंतर्गत 1000 प्राध्यापकांना प्रशिक्षण देण्यात येणार असून याचा फायदा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होईल. अलीकडेच्या पोर्टल अंतर्गत पहिला ऑनलाईन अभ्यासक्रम देखील सुरू करण्यात आला आहे. त्यासाठी हे पोर्टल सध्या चर्चेत आलं होतं, लक्षात ठेवा. महाराष्ट्र हे डिजिटल शिक्षण पोर्टल सुरू करणारं देशातील पहिलं राज्य असून त्या पोर्टलचं नाव हे महाज्ञानदीप असं आहे. आपल्या महाराष्ट्राविषयीचे हे वन लाईनर लक्षात ठेवा. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर बनले आहेत. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत पाचगणी आणि महाबळेश्वर येथील डेक्कन ट्रॅपचा समावेश करण्यात आला. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील बनले आहेत. तर भारताची पहिली फ्लॅश चार्ज इलेक्ट्रिक बस ही आपल्या नागपूरमधून सुरू करण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे सोपविण्यात आला. या महाराष्ट्रामध्ये अलीकडेच घडलेल्या काही महत्त्वपूर्ण घटना आहेत, लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा, सर्व विमा सेवा एकाच ठिकाणी खरेदी आणि प्रशासित करण्यासाठी IRDAIने कोणत्या पोर्टलची घोषणा केली? तर नुकतंच आता IRDAIने बीमा सुगम या पोर्टलची घोषणा केली. हे पोर्टल जगातील सर्वात मोठं विमा मार्केट प्लेस असेल आणि आपण आता ज्या पद्धतीने शॉपिंग करतो त्या पद्धतीनेच आपल्याला या बीमा सुगम पोर्टलद्वारे पॉलिसी खरेदी करता येणार आहे. हे एक वन स्टॉप डिजिटल पोर्टल असून येथे ग्राहक सर्व प्रकारच्या विमा सेवा घेऊ शकतात, ज्यात जीवन विमा, आरोग्य विमा, मोटार विमा यासह विविध पॉलिसी उपलब्ध आहेत. आणि ग्राहकांना आपल्या पॉलिसीचं नूतनीकरण करायचं असेल किंवा दावा नोंदवायचे असतील, या सर्व सेवासुद्धा ते घर बसल्या डिजिटल पद्धतीने करू शकणार आहेत. मित्रांनो, येणाऱ्या एक्झाममध्ये यावर निश्चित प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, IRDAIने जगातील सर्वात मोठं विमा मार्केट प्लेस बीमा सुगम हे लॉन्च केलं आहे आणि आता डिसेंबरपासून प्राथमिक टप्प्यात हे लागू करण्यात येईल. IRDAचा फुल फॉर्मसुद्धा नोट करून घ्या, Insurance Regulatory and Development Authority of India. व याचं मुख्यालय कुठे आहे? तर हैदराबाद येथे याचं मुख्यालय आहे आणि संस्था भारतात इन्शुरन्स रेग्युलेशनचं काम करते. नेक्स्ट क्वेश्चन, भारत कोणत्या संघटनेच्या साहाय्याने जागतिक दर्जाचं ब्लू पोर्ट उभारणार आहे? तर आता भारताने जागतिक दर्जाचं ब्लू पोर्ट उभारण्यासाठी FAO या संघटनेबरोबर करार केला. FAO म्हणजे काय? तर फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन व या संघटनेसोबत नुकतंच आता भारताच्या मत्स्य व्यवसाय विभागाने करार केला आहे. ब्लू पोर्ट म्हणजे काय? तर हे बंदर तंत्रज्ञानाबरोबरच पर्यावरणपूरक सुद्धा बांधण्यात येईल, यालाच ब्लू पोर्ट्स असं म्हणतात. व भारतात प्रथम असे ब्लू पोर्ट दीवमधील वनकबारा, पद्दुचेरीमधील करेकल आणि गुजरातमधील जकाऊ या 3 ठिकाणी उभारण्यात येणार आहेत. बरं, या फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना 16 ऑक्टोबर 1945 रोजी करण्यात आली. याचं मुख्यालय इटलीमधील रोम येथे आहे व सध्या याचे महासंचालक हे क्यू डोंग्यू हे आहेत. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होते, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक बँकेच्या सार्वजनिक वित्तीय मालमत्ता व्यवस्थापन कार्यक्रमासाठी निवड झालेले पहिले भारतीय कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच विवेकानंद गुप्ता याचा जागतिक बँकेच्या सार्वजनिक वित्तीय मालमत्ता व्यवस्थापन कार्यक्रमासाठी निवड झालेले पहिले भारतीय ठरले आहेत. हे जे विवेकानंद गुप्ता आहेत हे सध्या EPFO मध्ये रिजनल प्रोव्हिडंट फंड कमिशनर म्हणून कार्यरत आहेत व आता ते 2025-26च्या पब्लिक फायनान्शियल ॲसेट मॅनेजमेंटमध्ये भाग घेतील. या कार्यक्रमाचं आयोजन कोणाद्वारे करण्यात आलं? तर वर्ल्ड बँक आणि मिल्केन इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम लंडन येथे आयोजित करण्यात येत आहे. मित्रांनो, हे EPFO म्हणजे काय? तर एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन असे याचं पूर्ण स्वरूप आहे व या एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनमध्येच Vivekanand Gupta regional provident fund commissioner म्हणून कार्यरत आहेत. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्या होत्या, त्यासुद्धा आपण पाहून घेऊया. उपराष्ट्रपतीचे नवे सचिव हे अमित खरे बनलेत. 99व्या मराठी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान सुशीला कार्की, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर, मध्य प्रदेश क्रिकेट संघटनेचे सर्वात तरुण अध्यक्ष महाआर्यमान शिंदे, UAE मध्ये भारताचे नवे राजदूत दीपक मित्तल, तर भारतीय हवाई दलाचे नवे देखभाल प्रमुख हे संजीव गुराटिया बनले आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा जो कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार आहे हा कुमार अंबुज यांना जाहीर झाला. कुमार अंबुज हे हिंदी भाषेतील एक कवी असून त्यांचे आतापर्यंत 5 काव्यसंग्रह प्रकाशित झाले आहेत. या पुरस्काराविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, हा जो यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा पुरस्कार आहे हा दरवर्षी एका अमराठी कवीला दिला जातो आणि या पुरस्काराचं स्वरूप काय, तर यामध्ये 1 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि मानपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दीर्घकालीन परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी सेबीने कोणत्या नावाने एक नवीन नियामक चौकट सुरू केली? तर आता दीर्घकालीन परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी सेबीद्वारे स्वागत FI ही नवीन नियामक चौकट सुरू करण्यात आली. या स्वागत FIचं फुल फॉर्म काय आहे? तर Single Window Automatic and Generalised Access for Trusted Foreign Investors असं याचं पूर्ण स्वरूप आहे. याच्या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की ही चौकट परदेशी गुंतवणूकदारासाठी असून यात पात्र गुंतवणूकदार 10 वर्षासाठी नोंदणी करू शकणार आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. आता नुकतेच हॉलिवूड अभिनेता रॉबर्ट रेडफोर्ड यांचे वयाच्या 89व्या वर्षी निधन झाले, तर त्यांना खालीलपैकी कोणत्या चित्रपटासाठी ऑस्कर पुरस्कार मिळाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच ऑर्डिनरी पीपल या चित्रपटासाठी त्यांना ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. रॉबर्ट रेडफोर्ड यांचे काही चित्रपट सांगायचे झाले तर The Candidate All, The President Man, The Way We Were आणि त्यांचा अखेरचा चित्रपट कोणता असं जर विचारलं तर The Old Man and the Gun हा त्यांचा अखेरचा चित्रपट होता. पुढील प्रश्न, अलीकडेच आता डेमोक्रेसीज हार्टलँड हे पुस्तक प्रकाशित झालं, तर या पुस्तकाचे लेखक कोण हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच SY Qureshi हे या पुस्तकाचे लेखक आहेत. बरे, पुस्तक एवढं महत्त्वाचं का आहे? तर हे जे SY Qureshi आहेत हे भारताचे 17वे मुख्य निवडणूक आयुक्त होते व त्यांचं हे पुस्तक असल्यामुळे आपल्याला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. त्यासाठीच नोट करून घ्या, डेमोक्रेसीज हार्टलँड ह्या पुस्तकाचे लेखक हे SY Qureshi आहेत. याआधी जे पुस्तक प्रकाशित झालेत त्यामध्ये अमिश त्रिपाठी यांचं The Chola Tigers Avengers of Somnath हे पुस्तक प्रकाशित झालं. Mother Mary Comes to Me या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर अरुंधती रॉय यांचं हे पुस्तक आहे. शिखर धवन यांचं The One Cricket My Life and More हे पुस्तक प्रकाशित झालं. पॅट कॅमिन्स यांचं Tested the Remarkable Power of Resolve, Bandaru Dattatreya यांचं जनता की कहाणी मेरी आत्मकथा, अरुण सिंगल आणि डॉक्टर देवेंद्र कुमार शर्मा यांचं Ramanujan Journey of a Great Mathematician, Vijay Darda यांचं the churn, Dalai Lama यांचं Voice for the Voiceless, K Arumugam आणि एरोल डी क्रूज यांचं मार्च ऑफ ग्लोरी आणि अरुण शौरी यांचं The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण कोरियातील भारताचे नवे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता दक्षिण कोरियातील भारताचे नवे राजदूत म्हणून गौरांगलाल दास यांची नियुक्ती करण्यात आली. गौरांगलाल दास सध्या पूर्व आशिया विभागात संयुक्त सचिव म्हणून कार्यरत होते व आता त्यांच्यावर दक्षिण कोरियातील नवे भारतीय राजदूत म्हणून जबाबदारी सोपविण्यात आली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा.
2025 मधील आंतरराष्ट्रीय रेड पांडा दिवस कधी साजरा करण्यात आला? तर 2025 मधील आंतरराष्ट्रीय रेड पांडा दिवस हा 20 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. हा जो आंतरराष्ट्रीय रेड पांडा दिवस आहे हा दरवर्षी सप्टेंबर महिन्यातील तिसऱ्या शनिवारी साजरा केला जातो व यंदा हा तिसरा शनिवार 20 सप्टेंबर रोजी असल्यामुळे हा दिवस सुद्धा 20 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतातील पहिल्या PM मित्र पार्कची पायाभरणी मध्य प्रदेशातील कोणत्या गावात करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातील भेंसोला या गावात या PM मित्र पार्कची पायाभरणी करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 17 सप्टेंबर रोजी या PM मित्र पार्कची पायाभरणी केली. भारतात असे 7 पार्क स्थापन करण्यात येणार असून महाराष्ट्रामध्ये PM मित्र पार्क कुठे स्थापन करण्यात येईल हे कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आणि आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल कोण बनल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.